प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सायगाव उंबरखेड परिसरातील एक प्रभावी युवा नेतृत्व म्हणजेच श्री भुषण काशिनाथ पाटिल, ज्यांना घरातून समाजसेवेचा आणि राजकारणाचा वसा लहानपणीच त्यांचे वडील कैलासवासी काशीनाथ बुधा पाटील म्हणजेच बबन आबा यांच्याकडून मिळालाय. बबन आबा हे गावचे सरपंच असताना त्यांनी अनेक समाजोपयोगी कामं केलीत आणि त्यांच्यानंतर तीच जबाबदारी श्री भुषण काशिनाथ पाटिल समर्थपणे पार पाडतायत. रक्तदान शिबिर असो किंवा समाजोपयोगी कार्यक्रम, त्यात भूषण दादांचा सक्रिय सहभाग असतोच. सायगाव उंबरखेड गटाच्या विकासाचा व्यापक आराखडा भूषण दादांनी तयार केलेला आहे. फक्त आश्वासनांची खैरात वाटून जनतेला भुलवायचं नाही, तर शाश्वत विकासासाठी कटिबद्ध असणारी व्यवस्था निर्माण करण्याचा मानस भूषणदादांचा आहे. सायगाव उंबरखेड गटातील प्रत्येक गावात वाचनालय आणि व्यायामशाळा उभारणं, प्राथमिक आरोग्य केंद्र सुरळीत करणं, जिल्हा परिषद शाळा डिजिटल करणं, अधिकाधिक सार्वजनिक शौचालयांची निर्मिती करून त्याचं व्यवस्थापन ठेवणं, वरखेडे लोंढे बॅरेजच्या कामाला गती देण्यासाठी शासनावर दबाव आणून प्रत्येक नागरिकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं, ग्रामीण रोजगाराला प्रोत्साहन देणं, यासह एक दिवस गावासाठी हा उपक्रम राबवून आठवड्यातील एक दिवस गावात थांबून गावाच्या समस्या सोडवणं, हा विकास आराखडा पूर्ण करू शकणारे एकमेव नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार भुषण काशिनाथ पाटिल. या प्रवासात साथ लागेल तुमची, म्हणूनच श्री भुषण काशिनाथ पाटिल यांना प्रचंड प्रचंड बहुमतानं विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या, हीच आग्रहाची नम्र विनंती.
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.